कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार कुमारी सानिका राहुल आवाडे तसेच पंचायत समितीचे उमेदवार सनी औळकर व प्रियांका खोबरे यांच्या प्रचारार्थ तारदाळ येथील गौरीशंकर नगर परिसरात भाजपच्या वतीने भव्य पदयात्रा काढण्यात आली. कमळ चिन्हाचे झेंडे, घोषणांनी दुमदुमलेला परिसर आणि कार्यकर्त्यांचा उत्साह यामुळे ही पदयात्रा लक्षवेधी ठरली. या पदयात्रेदरम्यान उमेदवार सानिका आवाडे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत मतदारांचे आशीर्वाद घेतले. भाजपला साथ द्या, विकासाला गती द्या असे आवाहन करत त्यांनी कोरोची मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच आमचा मुख्य अजेंडा असल्याचे स्पष्ट केले. पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण आणि महिलांचे सक्षमीकरण या मुद्द्यावर भाजप ठोस काम करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पदयात्रेदरम्यान नागरिकांनी उमेदवारांचे उत्स्फूर्त स्वागत केले. महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा दर्शविला. विकासासाठी सक्षम नेतृत्व गरजेचे आहे आणि ते भाजपकडे आहे अशा भावना अनेक नागरिकांनी व्यक्त केल्या. यावेळी पंचायत समितीचे उमेदवार सनी औळकर व प्रियांका खोबरे यांनीही मतदारांशी संवाद साधत भाजप सरकारच्या लोकाभिमुख योजना, महिलांसाठीच्या कल्याणकारी उपक्रम आणि ग्रामीण विकासासाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांची माहिती दिली. कोरोची परिसराचा विकास हा केवळ आश्वासनापुरता न राहता प्रत्यक्ष कामातून दाखवू असे त्यांनी सांगितले. या पदयात्रेत भाजपचे स्थानिक पदाधिकारी, बूथ प्रमुख, महिला आघाडी, युवा मोर्चा तसेच असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. कमळाच्या निशाणाखाली एकजूट होऊन विजय निश्चित करूया अशा घोषणांनी संपूर्ण परिसर भारावून गेला. तारदाळातील या भव्य पदयात्रेमुळे कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपच्या प्रचाराला वेग मिळाला असून निवडणूक रणधुमाळी अधिकच रंगत चालल्याचे चित्र दिसून येत आहे.